नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजकाल आपण इयत्ता सातवीच्या मुलांसाठी समप्रमाण आणि व्यस्तप्रमाण हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत. आज लेक्चर नंबर 3 आहे आणि यामध्ये आपण सरावसंच 39 या ठिकाणी सोडवणार आहे. प्रत्येक गणित हे वेगळ्या पद्धतीचं असल्यामुळे सरावसंच पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. आणि जर तुम्हाला इयत्ता सातवीचे बाकीचेही प्रकरण बघायचे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. ठीक आहे, पहिला प्रश्न काय दिलेला आहे तो बघूया आपण. बघा, सुरेश आणि रमेश यांनी 1,44,000 रुपये 4:5 या प्रमाणात गुंतवून एक भूखंड खरेदी केला. ठीक आहे, काही वर्षांनी तो विकून त्यांना 20% नफा झाला आणि तो विकल्यानंतर त्यांना 20% इतका नफा झालेला आहे. तर प्रत्येकाला किती नफा मिळाला हे आपल्याला काढायचं आहे. आता बघूया कसं सोडवायचं. ठीक आहे, म्हणजे काय सांगितलंय बघा, जे रमेश आणि सुरेश आहेत त्यांनी एक भूखंड विकत घेतलेला आहे आणि तो विकत घेताना 1,44,000 एवढं काय केलेलं आहे, एकत्र गुंतवणूक केलेली आहे. बरोबर, म्हणजेच पहिल्यांदा काय लिहिणार आहे आपण बघा, एकत्र केलेली गुंतवणूक किती आहे तर 1,44,000, बरोबर आहे. तर प्रमाण काय आहे, गुंतवणुकीचे प्रमाण, त्यांच्या गुंतवणुकीचे प्रमाण काय आहे तर 4:5, म्हणून या ठिकाणी आपण 4x आणि 5x असं म्हणू शकतो. बरोबर आहे. प्रमाण म्हणजे काय, ज्यावेळेला एखाद्या दोन संख्या असतात आणि त्यांना भाग घालवून संक्षिप्त रूपात आपण लिहितो त्यालाच आपण काय म्हणतो, प्रमाण असं म्हणतो. बरोबर आहे. म्हणजे त्यांचं प्रमाण काय दिलेलं आहे तुम्हाला, 4:5 दिलेलं आहे, म्हणजेच काय झाले 4x आणि 5x झाले. बरोबर आहे. त्यांना झालेला नफा, त्यांना ती जमीन त्यांनी काय केली, विकली, त्यामुळे त्यांना काय झाला नफा, झालेला नफा किती आहे बघा तर 20% आहे. बरोबर आहे. आणि आपल्याला काढायचं काय आहे तर प्रत्येकाला किती नफा मिळाला हे या ठिकाणी काढायचं आहे. आता आधी काय करणार आहे आपण, जी एकूण रक्कम आहे त्या एकूण रकमेला झालेला नफा काढतोय आपण. पहिल्यांदा काय करणार आहे, एकूण रकमेला झालेला किंवा एकूण झालेला नफा, एकूण नफा असं लिहिलं तरीही चालेल. काय होईल बघा इथं, तर एकूण रक्कम किती आहे आपली, तर 1,44,000 इतकी आहे आणि त्याला 20% इतका नफा झालेला आहे. म्हणजेच या ठिकाणी काय असणार आहे, तर 20/100, म्हणजे 100ला 20% नफा झाला तर 1,44,000 किती असाही प्रश्न पडतो. म्हणून या पद्धतीने आपण सोडवणार आहे. मी मगाशी सांगितलं, म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्हाला, ज्यावेळेला गुणाकाराचं चिन्ह असतं त्यावेळेला छेदातल्या आणि अंशातल्या ज्या शून्य आहेत त्या आपण काय करू शकतो, कट करू शकतो, बरोबर आहे. आता राहिलेले अंक कुठले आहेत बघा, 1,44,000 होते, त्यात काय राहिले 1,00,440 इतके राहिले आणि इथं किती राहिले आपले हे 20. या दोघांचा गुणाकार करा, बे दोन्ही बेचोक 8 झाले, बेचोक 8 आणि बे के बे, इथली एक शून्य इथली एक शून्य, म्हणजे इथं आले 0 0. म्हणजे ज्या वेळेला पुढे शून्य असतील त्यावेळेला पुढचे अंक जे असतात त्यांचा गुणाकार करायचा आणि ज्या पुढच्या शून्य आहेत त्या मोजून या ठिकाणी लिहायच्या. म्हणजे एकूण नफा किती झाला त्यांचा, तर 28,800 इतका नफा झाला होता. म्हणून नफ्याचे प्रमाण, आता दोघांना किती नफा झाला होता, तर या ठिकाणी घेताना आपण काय घेणार आहे, 4x आणि 5x. म्हणजे सुरेश आणि काय दिलेले आपल्याला, रमेश दिलेले आहे, म्हणजे सुरेशला 4x इतका आणि रमेशला किती 5x इतका असणार आहे, बरोबर आहे. म्हणून इथं बघा 4x अधिक 5x बरोबर 28,800 आलेला आहे. म्हणून 5 आणि 4 किती झाले, तर 9 झाले, x आहे ना इथं, म्हणून आपण काय घेतलं, हे 4 आणि हे 5 म्हणजे किती झाले 9, आणि हे x आपण तसंच ठेवतो, बरोबर आहे. म्हणून इथं आले 28,800. बघा आता परत एकदा 9 आणि x यामध्ये काय असतं, तर गुणाकार असतो, म्हणून हा जो 9 आहे तो काय आहे, गुणाकारात आहे, इकडे गेल्यानंतर तो भागाकारात जाईल, म्हणून x बरोबर इथं काय येणार आहे 28,800 आले आणि भागिले 9 आले, बरोबर आहे. आता काय करायचंय तुम्हाला, आडवा भागाकार या ठिकाणी तुम्हाला वापरायचा आहे आणि तो जर तुम्हाला जमत नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये गणिताचा बेस या प्लेलिस्ट मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. ठीक आहे, इथे बघा 9 1 9, 9 त्रिक 27, 28 मधून 27 गेले, 1 राहिले, इथं हातचे आला, म्हणजेच 9 दोन्ही किती झाले 18 झाले, 1 2 0 9 0 0 9 0 0, म्हणून x बरोबर 3200 आलेलं आहे. म्हणून सुरेशचा नफा सुरेश म्हणजे पहिला होता, बरोबर आहे, म्हणून सुरेशचा नफा किती आहे आपला, तर 4x आहे. आणि दुसरा काय होता आपला, रमेशचा नफा, रमेशच आहे का, येस, रमेशचा नफा काय असणार आहे 5x. म्हणून आता या ठिकाणी x ची किंमत आपण घालणार आहे, म्हणून 4 गुणिले 3200, बरोबर आहे, आणि इथं 5 गुणिले 3200 म्हणजेच किती झाले बघा, 4 2 8, 4 त्रिकम 12 आणि ह्या 2 0, म्हणजे 12,800 इतका नफा कुणाला झालेला आहे, तर सुरेशला झालेला आहे. आणि त्याच पद्धतीनं 5 2 10, हातच्याला 1, 5 त्रिक 15 आणि 1 16 आणि पुढच्या 2 0. जर तुम्हाला गुणाकार येत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीनेही करू शकता. 5 2 10, 5 त्रिक 15 आणि 1 16, 160 आणि इथल्या 2 0 इतका नफा कुणाला झालेला आहे, रमेशला झालेला आहे. हा होता आपला पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत आणि काय सांगितलेलं आहे बघा यामध्ये, विराट व सम्राट यांनी अनुक्रमे 50,000 रुपये व 1,20,000 रुपये गुंतवून व्यवसाय चालू केला. या व्यवसायात त्यांना 20% तोटा झाला, तर प्रत्येकाला किती तोटा झाला? हे पहिल्या गणितासारखंच आहे. पहिल्या गणितामध्ये नफा विचारलं होतं पण प्रमाण दिलं होतं. या ठिकाणी आपल्याला प्रमाण दिलेलं आहे का, तर नाही दिलेलं, त्यासाठी आपल्याला प्रमाण काढून घ्यावं लागेल. आणि दुसरी गोष्ट, वरच्या गणितात नफा होता, या गणितात काय दिलेला आहे, तर तोटा दिलेला आहे, एवढाच तो फरक. ठीक आहे, या ठिकाणी बघा विराटची गुंतवणूक काय दिलेले इथं तुम्हाला, तर 50,000 रुपये दिलेली आहेत. आणि त्याचप्रमाणे सम्राटची गुंतवणूक किती दिलेली आहे, 1,20,000 इतकी दिलेली आहे. म्हणून पहिल्यांदा आपण काय करणार आहे, तर एकूण गुंतवणूक किती आहे बघा, तर 50,000 अधिक 1,20,000 इतकी गुंतवणूक आहे. म्हणजे तिथे बघा हे 3 0 1 2 3 आले, नंतर या ठिकाणी हे 0, नंतर हे 5 2 7 आले आणि हे 1, 1,70,000 रुपये इतकी त्यांची काय झालेली आहे, एकूण गुंतवणूक झालेली आहे. आता आपल्याला काय काढायचं आहे, तर विराट व पहिल्यांदा आपण काय करू, तोटा काढून घेऊ, म्हणजे त्या दोघांना एकूण झालेला तोटा काय असणार आहे, एकूण रक्कम किती आहे, 1,70,000 आहे, बरोबर आहे. तोटा किती झालेला आहे त्यांना, तर 20% इतका तोटा झालेला आहे, म्हणून 20 छेद 100 घेतले. आधीही सांगितलेलं आहे तुम्हाला, ज्या वेळेला छेदात आणि अंशात शून्य येतात त्यावेळेला ते आपण कॅन्सल करू शकतो, म्हणून या 2 शून्यला ह्या 2 शून्य गेले, इथं एकच राहिलेला आहे. त्यामुळे वरच्या संख्येचाच फक्त आपण काय करणार आहे या ठिकाणी गुणाकार करणार आहे, बरोबर आहे. म्हणजे 17 दोन्ही किती झाले, 34 आले, 1 2 3, म्हणून 1 2 3 0 आलेल्या आहेत. म्हणजे तोटा किती झालेला आहे त्यांना, तर 34,000 इतका तोटा झालेला आहे, बरोबर आहे.
पण काय सांगितलंय बघा, विराट व सम्राटचे. आता जर तुम्हाला तोटा किती झाला हे दोघांच्यात पण विभागून घ्यायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तर त्यांनी जेवढी गुंतवणूक घेतलेली आहे त्या गुंतवणुकीचे प्रमाण काढावे लागेल. यांच्या गुंतवणुकीचे प्रमाण काय असणार आहे बघा, विराटची गुंतवणूक किती आहे तर 50,000 आहे, बरोबर आहे. ह्याची किती आहे तर 1,20,000 आहे. भाग घालवला, शून्याला 3 शून्य होत्या त्या 3 शून्य गेल्या, इथली वरची चौथी शून्य होती ती पण गेली आणि 5ला 12ला भाग जात नाही म्हणून 5/12 तसेच ठेवले, म्हणजे यांचे प्रमाण काय आले 5/12 इतके प्रमाण आले. म्हणून गुंतवणूक, त्यांची गुंतवणुकीचे प्रमाण म्हणजेच 5x व 12x इतके गुंतवले, बरोबर आहे. म्हणून काय झाले बघा, आता तोटा करताना आपण काय करणार आहे तर ह्यांचा वापर करून करणार आहे, बरोबर आहे. म्हणून 5x अधिक 12x बरोबर झालेला तोटा किती आहे त्यांचा तर 34,000 इतका आहे, बरोबर आहे. म्हणून या ठिकाणी बघा 5 आणि 12 किती झाले तुमचे 17x झाले, इथं आले 34,000 आले. हा 17 याला काय होता गुणाकार होता, विरुद्ध चिन्हाला गेला म्हणजे विरुद्ध बाजूला गेला तर तो भागाकारात जातो, म्हणून x बरोबर 34,000 भागिले 17 आले. म्हणून x बरोबर 17 दोन्ही 34, 1 2 3, म्हणून 1 2 3, म्हणून x बरोबर किती आले आपले 2000 आलेले आहे. आता आपल्याला प्रत्येकाचा तोटा काढायचा आहे, म्हणून विराटचा झालेला तोटा, विराटचा तोटा किती झाला तर 5x आहे, म्हणून 5 गुणिले 2000 केले म्हणजे 5 दोन्ही संख्यांचा गुणाकार करा आधी, 5 दोन्ही 10 आले आणि पुढे किती शून्य आहेत तर 1 2 3, म्हणून 10,000 इतका काय झालेला आहे तोटा झालेला आहे. कुणाला, विराटला. आता सम्राटचा तोटा काढायचा आहे, बरोबर आहे. म्हणून सम्राटचा तोटा किती असणार आहे बघा, त्याचं गुण हे किती आहे प्रमाण 12x आहे, बरोबर आहे. म्हणून 12 गुणिले 2000, म्हणून 12 दोन्ही 24, 1 2 3 0, 1 2 3 0 रुपये. ठीक आहे, हा होता आपला दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. तिसऱ्या प्रश्नामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, श्वेता, पियुष आणि नचिकेत या तिघांनी मिळून सोलापुरी चादर व टॉवेल विकण्याचा व्यवसाय 80,000 रुपये गुंतवून सुरू केला, बरोबर आहे. पहिल्यांदा काय दिलेलं आहे बघा, एकूण गुंतवणूक. ज्यावेळेला तुम्ही प्रश्न वाचत जाईल तसंच तुम्ही काय दिलेल्या ज्या गोष्टी असतात त्या पहिल्यांदा काय करायच्या, लिहून घ्यायच्या, म्हणजे प्रश्न सोडवायला काय होतं आपल्याला मदत होते आणि सोप्या पद्धतीनेच प्रश्न आपण काय करू शकतो, सोडवू शकतो. ठीक आहे, म्हणजे पद्धत लवकर समजत, प्रश्न लवकर समजतो म्हणजे आपल्याला. त्यापैकी श्वेताचे भांडवल, श्वेताचे भांडवल किती होते बघा, तर 30,000 रुपये, बरोबर आहे. त्यानंतर सांगितलेलं आहे आपल्याला व पियुषचे भांडवल किती दिलेलं आहे बघा, तर 12,000 रुपये इतकं दिलेलं आहे. त्यांना अखेरीस वर्षाअखेरीस 24% इतका नफा झालेला आहे. झालेला नफा किती झालेला आहे तर 24%. तर नचिकेतची भागीदारी किती? आता पहिला प्रश्न आहे आपल्याला, नचिकेतची भागीदारी किती दिलेली आहे का? नाही, म्हणजेच काय घ्या आपण, एक्स घ्या. म्हणजेच हा पहिला प्रश्न आपण सोडवू आणि मग पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. ठीक आहे, आता जर तुम्हाला नचिकेतची भागीदारी काढायची असेल तर काय करायला लागेल बघा, तर श्वेताची आणि पियुषची या दोघांची भागीदारी काय करायला लागेल, बेरीज करावी लागेल आणि त्या एकूण भागीदारीमधून तुम्ही जर वजा केली तर आपल्याला काय मिळणार आहे, नचिकेतची भागीदारी मिळणार आहे. म्हणून समजा काय केले तर एकूण गुंतवणूक किती होते आपले, तर 80,000 होते, बरोबर आहे. पहिल्या श्वेताची गुंतवणूक किती आहे बघा, 30,000 अधिक पियुषची गुंतवणूक किती आहे, 12,000 आहे. नचिकेतची माहिती आहे का आपल्याला, नाही आहे, म्हणून एक्स घेतलेली आहे आणि एकूण गुंतवणूक काय असणार आहे तर 80,000 असणार आहे. म्हणून आता या दोघांची बेरीज केली तर बघा 0 0 0 आले, इथं 2 आणि हे 4, 42,000 एक्स बरोबर 80,000 आलेलं आहे. आता हे जे 42,000 होते ते एक्स ला बेरीज होती, ती विरुद्ध चिन्हाला गेली म्हणजे विरुद्ध बाजूला गेली तर वजा होणार आहे, म्हणून एक्स बरोबर काय आले बघा 80,000 वजा, हे बेरीज होती इकडे आल्यानंतर काय झाले, वजा झालेले आहेत. ठीक आहे, म्हणजेच काय झाले तर एक्स बरोबर इथं 1 2 3 0 आलेले आहेत, 10तनं 2 गेले किती राहिले, 8 राहिले, ह्याचा परत दिला 8तनं किती गेले आपले, 5 गेले, तर या ठिकाणी 38 आलेले आहे. जर तुम्हाला डायरेक्ट जमत नसेल तर तुम्ही या पद्धतीनं रफ वर्कमध्ये करू शकता. हे 0 0 0 इथं 10 झाले, इथं 7 झाले, 10तनं 2 गेले 8 राहिले, 10 7तनं 4 गेले 3 राहिले, म्हणजे 38,000 आले का हे. म्हणून नचिकेत ची गुंतवणूक किती आहे तर 38,000. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न काय विचारलेला आहे बघा, नचिकेतला मिळालेल्या नफ्याची रक्कम किती. आता नचिकेतला किती नफा मिळाला हे आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे. आता आधी काय करूया आपण, नफा म्हणजे एकूण झालेला जो नफा आहे तो काढून घेऊया. म्हणून झालेला नफा बरोबर काय बघा, इथं 80,000 आहेत आपले आणि 80,000ला 24% इतका नफा आपल्याला या ठिकाणी झालेला आहे. म्हणजेच या ठिकाणी बघा, ह्या शून्याला ही शून्य गेली, इथल्या शून्याला ही शून्य गेली, 8 चौक 32, 3 आले, 8 दोन्ही 16, 17 18 19. ठीक आहे. आता इथे किती शून्य आहेत आपले, 2 शून्य आहेत, म्हणजे नफा किती आहे त्यांचा तर 19,200 इतका नफा आहे. बरोबर आहे. आता नचिकेतला किती नफा झाला हे काढायचं आहे. म्हणून आपण काय करणार आहे बघा, तिघांचे जर प्रमाण घेतले म्हणून प्रमाण काय असणार आहे बघा, तर इथं होते पहिला दिलेले होते आपले 30,000, 30,000च किती आहे आपले 12,000 आणि आताच नचिकेतचं काढलं ते होते आपले 38,000. बरोबर. आता प्रत्येकातल्या 3 3 3 शून्य गेल्या तर इथं बघा 30, 12 आणि 38 आलेले आहेत. ठीक आहे. आता प्रत्येक अंक हा कुठल्या पाड्याने भाग जातो याला, तर 2 नी जातो, म्हणून याला जर 2 नी भाग घालवला तर इथं आले 15, इथं बघा बेसख 12 आले आणि इथं किती येणार आहे बे के बे, बे नव्वे 18 इतकं आलेलं आहे. बरोबर आहे. म्हणून नचिकेतचा नफा बरोबर, नचिकेतची संख्या कुठली आहे बघा इथं 19 आहे घेतली. बरोबर आहे. आणि ह्या सगळ्यांची बेरीज किती होती 15 आणि 6, 7 5 11 म्हणजे 21 झाले. बरोबर आहे. आणि 21 आणि 19 किती होतात 9 1 10 आणि 1 40 झाले. बरोबर. म्हणून आपण काय घेतले, यांची जी टोटल असती ती या ठिकाणी घेतली. या पद्धतीने काढला तरीही चालतं, ही थोडी वेगळी पद्धत आहे म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. इथं बघा 19,200 आहे. या ठिकाणी बघा ह्या शून्याला हे शून्य गेले, 4 या संख्येला जर भाग घालवला तर 4 त्रिक 12, 4 चौक 16, 4 5 4 चौक 16 झाले, 17 18 19 3 झाले, 4 8 32 आणि 4 0 0, म्हणून इथं आले 19 गुणिले 480 आलेले आहेत. म्हणून बघा 48 गुणिले 19 केले, 9 8 72, म्हणून इथं 2 आले, इथं 7 आले, 9 चौक 36, 36 आणि 6 13 म्हणजे 36 म्हणजे 43 झाले, इथं आले 0 8 आणि इथं 4 म्हणून इथं 2 8 आणि 3 11, 4 आणि 4 8 आणि 1 9 आलेले आहेत, म्हणजे 912 आणि इथला 1 0 म्हणजे 9120 इतका नफा नचिकेतला झालेला आहे. ठीक आहे, हा होता आपला तिसरा प्रश्न. चौथा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. चौथ्या प्रश्नात काय सांगितलेलं आहे ते बघूया. अ व ब यांनी मिळालेला 24,500 रुपये नफा 3:7 या प्रमाणात वाटून घेतला. अ व ब यांना मिळालेला नफा किती दिलेला आहे तर 24,500 रुपये. ठीक आहे, प्रमाण काय आहे त्यांचे तर 3:7 प्रमाणात वाटून घेतलेलं आहे. प्रत्येकाने आपल्याला मिळालेल्या नफ्यापैकी 2% रक्कम काय दिलेली आहे, सैनिक कल्याण निधीसाठी दिलेली रक्कम, सैनिक कल्याणसाठी दिलेली रक्कम किती दिलेली आहे तर 2% इतकी रक्कम त्यांनी दिलेली आहे. बरोबर आहे. म्हणजे पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागेल तर त्या दोघांना मिळालेला नफा काढावा लागेल. म्हणून दोघांना मिळालेला नफा म्हणून काय येणार आहे बघा, तर 3x अधिक 7x बरोबर 24,500 दिलेले, बरोबर आहे. 3 आणि 7 किती झाले आपले तर 10x झाले, बरोबर 24,500. म्हणून x बरोबर 24,500 भागिले 10, शून्याला शून्य गेली, म्हणून x बरोबर 2450 इतका काय आली x ची किंमत आली. अजून नफा आपल्याला काढायचा आहे, म्हणून अ चा नफा काय असणार आहे बघा, त्याचा नफा तर 3 गुणिले x होते, म्हणून 3 गुणिले 2450 म्हणजेच किती झाले बघा, 3 0 0, 3 5 15, 4 त्रिकम 12 आणि 1 13, 3 2 6 आणि 1 7, म्हणजे 7350 रुपये अ ला नफा झालेला आहे. बरोबर आहे. अ नी दिलेली रक्कम, अ नी दिलेली रक्कम काय रक्कम असणार आहे तर 2% रक्कम. कशाच्या रक्कम, त्याला किती नफा झाला होता तर 7350 इतका नफा झाला होता, त्यातले 2% त्यानं दिलेले आहेत. बरोबर आहे. म्हणजे तिथे बघा शून्याला शून्य गेले, इथं परत एकदा आडवा भागाकार लागणार आहे आपल्याला. 2च्या पाड्यात 10 आहे, म्हणजेच काय झाले बघा, बे के बे, बे पंचे 10, इथं एकक स्थानी 5 आहे, इथं 5 आहे, या 5 नी या संख्येला भाग जाऊ शकतो, किंवा परत एकदा लिहून घ्या 735 भागिले 5 म्हणजेच किती झाले 5 एके 5, 2 राहिले, 5 चौक 20, 3 राहिले, 5 सत्ते 35 रुपये, म्हणजे 147 रुपये. ठीक आहे, म्हणजे अ न दिलेली रक्कम किती आहे 147 आहे. म्हणून ब चा नफा बरोबर ब चा नफा म्हणजे 7 हे प्रमाण आहे त्याचं, म्हणजे 7 गुणिले कुठली रक्कम होती बघा आपली, तर 2450 एक्सची किंमत तिथे टाकायची आहे आपल्याला, म्हणजे किती झाले 7 0 0, 7 5 35, 3 हातच्याला 7 चौक 28, 29 30 31, म्हणजे परत 3 आले, 7 2 14, 15 16 17 आलेलं आहे, म्हणजे 17,150 रुपये त्याचा नफा आहे, बरोबर आहे. आता काय काढायचं आपल्याला, तर ब नी दिलेली रक्कम बरोबर किती टक्के दिलेली आहे 2, म्हणजे 200 100 गुणिले 1000 म्हणजे 17,150, बरोबर आहे. परत एकदा शून्याला शून्य गेला, बरोबर आहे. दोन्ही भाग जातो म्हणून बे के बे, बे पंचे 10, 5 एके 5, 5 त्रिक 15, 2 राहिले, 5 चौक 20, 1 राहिला, 5 त्रिक 15, म्हणजे 343 रुपये. अ नी दिलेली रक्कम किती आहे तर 147 रुपये आहे आणि ब नी दिलेली रक्कम ही 343 रुपये इतकी आहे. हा होता आपला चौथा प्रश्न. प्रश्न क्रमांक 5 या ठिकाणी आपण बघत आहोत आणि पाचव्या प्रश्नात आपल्याला काय सांगितलेले बघा, जया, सीमा, निखिल आणि निलेश यांनी व्यवसायासाठी 3 4, 4 7 आणि 7 6 या प्रमाणात 3,60,000 रुपये गुंतवणूक केलेली आहे. तर जयाचे भांडवल किती रुपये होते, त्यांना या व्यवहारात 12% नफा झाला तर निखिलच्या वाट्याला किती रुपये मिळतील असं त्यांनी विचारलेलं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा जयाचं जे प्रमाण आहे ते काय असणार आहे, जया बरोबर काय घेतले आपण 3x घेतले, बरोबर आहे. दुसरं आहे आपले सीमा, सीमाचं प्रमाण काय आहे 4x, म्हणजे दिलेलं प्रमाण फक्त व्यवस्थित लिहून घेणार आहे आपण. ठीक आहे, त्याच्यानंतर निखिल किती आहे तर 7x आहे आणि निलेशचं प्रमाणातलं हे किती आहे तर 6x आहे, बरोबर आहे. म्हणजे एवढे त्यांनी काय केलेले आहेत, गुंतवलेले आहेत. एकूण गुंतवणूक किती दिलेली आहे त्यांची तर 3,60,000 इतकी काय आहे गुंतवणूक आहे, बरोबर आहे. म्हणजे आपल्याला काय काढायचंय, जयाचे भांडवल काढायचे आहे पहिल्यांदा, ते काढून घेऊया आपण. म्हणून काय केले आपण 3x अधिक 4x अधिक 7x अधिक 6x बरोबर 3,60,000, बरोबर आहे. आता इथे बघा 4 आणि 3 7 झाले, 7 आणि 7 किती झाले 14 झाले, 14 आणि 6 म्हणजे 20 झाले, म्हणजे इथं किती आले बघा 20x बरोबर 3,60,000 इतकं आलेलं आहे. आता हा जो 20 आहे तो काय आहे गुणाकारात आहे, म्हणून तो इकडे गेल्यानंतर भागाकारात जाईल, म्हणून x बरोबर 3,60,000 भागिले 20, या शून्याला शून्य गेले. आता ह्यांनी काय करा, भाग घालवा. 36 ला जर 2 न भाग घालवला तर किती येतात, बे के बे 1 राहिले, बे आठ 16, म्हणजे 18 दोन्ही 36, बरोबर आहे. राहिले काय 1 2 3 0, म्हणजे 1 2 3, बरोबर आहे. एक्स किती आला आपला 18,000 इतका आलेला आहे, बरोबर आहे. आता आपल्याला काढायचं काय आहे, त्यांच्या प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे तर जयाचे भांडवल किती रुपये होते, म्हणून जयाचे भांडवल बरोबर काय असणार आहे बघा, 3 गुणिले 18,000, 3x होते म्हणून 3 गुणिले 18,000, बरोबर आहे. 18 त्रिक 54 झाले, 1 2 3 म्हणून 1 2 3 रुपये, ठीक आहे. 54,000 रुपये इतकं कुणाचं भांडवल होतं, जयाचं भांडवल होतं, बरोबर आहे. आता त्यांनी सांगताना काय सांगितलेलं आहे, किती नफा झालेला आहे बघा, त्यांना त्या व्यवहारात 12% नफा झाला तर निखिलच्या वाट्याला किती रुपये आले, बरोबर आहे. आता एकूण नफा काढून घेऊया पहिल्यांदा आपण. एकूण नफा बरोबर किती येणार आहे बघा, तर 3,60,000 वर किती टक्के नफा झालेला आहे आपल्याला, 12%, म्हणून 12 छेद 100 घेतले, बरोबर आहे. त्या दोन शून्याला इथल्या दोन शून्य गेले, राहिले काय 3600 गुणिले 12, बरोबर आहे. म्हणजे 36 गुणिले 12 केले तर बघा इथे 12 संख्या किती होतात 72, 7 आले, 12 त्रिक किती आले 36, 36 आणि 6 13, हाताला 1 43, बरोबर आहे. म्हणजे 4 3 2 आणि इथल्या 2 0, म्हणजे 43,200 इतका काय झालेला आहे, नफा झालेला आहे. आता नफा कुणाचा काढायचा आहे, निखिलचा नफा. नफा काय असणार आहे बघा, निखिलचं प्रमाण किती दिलेलं आहे इथं तर 7 दिलेलं आहे. आता प्रत्येकाचं सेपरेट काढत बसण्यापेक्षा आपण एक सोपी ट्रिक करून बघूया. इथं बघा हे 7x आहे किंवा नुसते 7 घेतले तरीही चालतात, किंवा घ्या 7x छेद निखिलचं जे प्रमाण आहे त्यात काय दिलेलं आहे बघा 7 दिलेले आहे, आणि एकूण ज्यावेळेला आपण बेरीज केली त्या सगळ्यांच्या प्रमाणाची त्यावेळेला किती आली होती, 20 आली होती, त्यामुळे 20 घेतले गुणिले 43,200, म्हणजे 20 पैकी 7 तर 43,000 पैकी किती नफा झाला, म्हणून या शून्याला इथली शून्य गेली. इथं बघा बे के बे, बे दोन्ही 4, बे के बे 1 राहिला, बे सक 12 आणि इथला 1 शून्य, म्हणून 2160 गुणिले 7, ठीक आहे. 7 0 0, 7 सक्कम 42, 7 एके 7, 7 आणि 4 11, हाताला 1 आले, 7 दोन्ही 14 आणि 1 15, म्हणजे 15,120 रुपये इतका नफा कोणाला झालेला आहे तर निखिलला झालेला आहे. म्हणजेच या ठिकाणी आपला व्हिडिओ संपलेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर पुन्हा भेटूया पुढच्या प्रकरणामध्ये. तोवर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.